राष्ट्रीय चर्मकार महासंघ शाखा औंढी आयोजित संत रोहिदास महाराज जयंती महोत्सव या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सोनवणे सर, त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य माऊली चव्हाण, तसेच अंगदजी भुसे आणि विशेष म्हणजे तंटामुक्तचे अध्यक्ष प्रकाशजी बचुटे, माजी उपसरपंच मधुकर रावजी पडवळकर, तसेच मार्गदर्शक संजय आबा शिंदे आणि ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी संबोधित केलं ते आमचे मित्र शिवसेना नेते रविकांतजी कांबळे, अविनाशजी चाबुकस्वार चाबुकस्वार तसेच उमेशजी होनकळस, तालुका अध्यक्ष मंगळवेढा पिंटू खडतरे, उपस्थित ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते असलमभाई चौधरी, केरप्पांना, एकनाथजी यादव साहेब, पोलीस पाटील सीतारामजी भुसे, ज्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं बुवा, तसेच सर्व व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले माझे वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते युवा अध्यक्ष प्रमोदजी घोडके. खरं तर संत रोहिदास महाराज यांची आज जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर त्यांचा जन्म फेब्रुवारी महिन्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी चौदाशे तेहतीस मध्ये सीर गोवर्धनपूर म्हणजे युपी मध्ये बनारस तिथे जवळ गाव आहे त्याच्या सीर गोवर्धनपूर म्हणून तिथे जन्म झाला.
आणि त्यांच्या वडिलांचं नाव रघुराम आणि आईचं नाव कर्मादेवी असं होतं. आणि विशेष सांगायचं म्हणजे या जातींच्या विरोधात हा जातीवाद होतोय, त्याच्या विरोधामध्ये चौदाव्या पंधराव्या शतकामध्ये त्यांनी त्यावेळेस बंड पुकारला. म्हणजे आज जवळपास सहाशे साडेसहाशे वर्ष त्याला होत आहेत. आणि हे जातीवाद होत होता, त्याच्या विरोधामध्ये बंड पुकारून हे जातीवाद संपवण्यासाठी त्यांनी अतिशय मनापासून हे प्रयत्न केलेला आहे. आणि प्रथमतः मी आयोजकांचा आभार मानतो की संत रोहिदास महाराजांच्या या जयंतीनिमित्त आवर्जून मला या ठिकाणी बोलवलं आणि त्यांचे विचार ऐकायलाही मिळाले. आणि त्या ठिकाणी माझं नशीब चांगलं की संत रोहिदास महाराजांच्या मूर्तीची पूजा, हार घालण्याचं भाग्य त्या ठिकाणी मला मिळालं. मी प्रथमतः सर्व आयोजकांचा आभार मानतो. संत रोहिदास महाराजांनी एक असे व्यक्ती होते की संत कबीरांनी सुद्धा सांगितलं की फक्त दोनच संत आहेत, एक म्हणजे संत रोहिदास महाराज आणि दुसरे म्हणजे संत नामदेव महाराज. फक्त दोनच संत असं संत कबीरांनी सांगितलं. आणि आताच्या एकोणीसशे एकोणीसाव्या शतकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the untouchable म्हणून एक ग्रंथ आहे, तर जातीय बरेच चिडफाड केलेला आहे त्याच्यामध्ये. तर ग्रंथ कोणासमोर ठेवायचा, तर ते ठेवला संत रोहिदास महाराजांच्या समोर.
म्हणजे आपल्याला त्याच्यावरून लक्षात येईल की संत रोहिदास महाराजांची महत्व काय होती, किती महत्व आहेत ते, महत्वाचे आहेत महाराज, किती त्यांची कारकीर्द आहे, ह्याचा सुद्धा विचार ते आपण सर्वांनी ग्रामस्थांनी केला पाहिजे. संत रोहिदास महाराज फक्त चर्मकार समाजाचे नाहीत, फक्त एका जातीचे नाहीत, परंतु संत रोहिदास महाराज हे समतेनं हे सर्वांना एकत्रित घेऊन जातीयवाद बाहेर सोडून हे सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम आणि जातीवाद नष्ट करण्याचं काम हे संत रोहिदास महाराजांनी केलं. आणि म्हणून आज जयंती निमित्तानं मला आवर्जून सांगावं वाटतं की आताच्या काळामध्ये जो जातीवाद होत चाललेला आहे आणि जातीवाद होत असताना आपण संत रोहिदास महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, आपण फक्त जयंती मात्र करतो, परंतु त्यांचे विचार हे मात्र आताच्या काळामध्ये कुठेच आपण स्वीकारताना दिसत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण जर जयंती करायची असेल तर आपण त्यांचे विचार आधी जाणून घेतले पाहिजे, त्यांच्या विचारावर चाललं पाहिजे. त्यांचे विचार काय होते, त्यांनी समाजामध्ये काय काम केलं, समाजाला कोणती दिशा दिली, समाजाचं किती भलं केलं, ह्याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. आणि याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थानं आपण या सर्व संतांचे असतील, महापुरुषांचे विचार आपण जर सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, आपण काम केलं मनापासून, तर नक्कीच आपण जयंती करत असताना एक मनामध्ये एक वेगळी ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होताना दिसेल. आणि जयंती करताना एक मला आवर्जून सांगायचं इथं की मागच एकोणीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली. असंच बसल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म हा सर्वांना माहिती आहे, एकोणीस फेब्रुवारीला झाला, परंतु वार कोणता होता हे मात्र सांगता आलं. मी सरळ सांगितलं, ही दुर्दैवी गोष्ट आहे की ज्यांची आपण जयंती साजरी करतो त्यांचा वार आपल्याला लक्षात नाही, तर ते वार होता शुक्रवार. आणि म्हणून आपण ज्या जयंती साजरी करत असतो, जयंती साजरी करत असताना जे आपल्या महाराजांनी असेल, संतांनी असेल, महापुरुषांनी असेल, जो संदेश आपल्याला दिलाय ते प्रत्येक समाजासमोर, समाजाच्या शेवटच्या घटकासमोर ते पोहोचवण्याचं काम हे तरुण पिढी येणाऱ्या काळामध्ये करायचं. या ठिकाणी उपस्थित बरेच ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांचाही आशीर्वाद गरजेचा आहे. बुवांनी मागे सांगितलं की आपण कधी कधी आपल्या महाराजांना असेल, संतांना असेल, एकेरी पद्धतीने सुद्धा बोलतो, जणू काय आपण आपले ते दोस्तच आहेत, असं बऱ्याच ठिकाणी होतं. तर असं न होता, कारण आपलं जेवढं वय नसतं तेवढा त्यांचा इतिहास असतो, ह्याचा सुद्धा विचार हे तरुण पिढीने केला पाहिजे. आणि म्हणून संत रोहिदास महाराज यांचा विचार या संघटनेच्या माध्यमातून आपण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवताल आणि नक्कीच पुढच्या वर्षी सुद्धा ह्याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी संत रोहिदास महाराजांच्या जयंती निमित्तानं साजरा कराल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि संत रोहिदास महाराज असतील, सर्व महंत असतील, त्यांचे विचार आपण देवारात बंद करण्यापेक्षा समाजापुढे आणून समाजापुढं ठेवले तर नक्कीच कुठेतरी आपला सुद्धा विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि सर्वांना संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी मनो मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि अध्यक्ष असतील सर्व त्यांच्या संघटनेचं मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला आणि सर्व ग्रामस्थांना एक चांगला आपण संदेश देण्याचा प्रयत्न केला. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.